सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
आज हद्दवाढीच्या अ, समर्थनासाठी तुम्ही आंदोलनात करताय, काय नेमकी आता तुमची मागणी आहे?
कोल्हापूर शहराची जोपर्यंत हद्दवाढ होत नाही तोपर्यंत कोल्हापूर शहराचा विकास खुंटणार हे सत्य आहे. हद्दवाढीला माझा विरोध असायचं कारणच नाही, कारण कोल्हापूर शहर हे विकसित व्हावं यासाठीच हद्दवाढ झाली पाहिजे आणि जोपर्यंत हद्दवाढ होत नाही तोपर्यंत निवडणुकीवर बहिष्कार टाकावा असं सर्वच पक्षीय कृती समितीचं म्हणणं आहे, सर्वच नेते मंडळींचं म्हणणं आहे. नेमका हद्दवाढ का होत नाही, ग्रामीण जनता का तयार नाही याचा खुलासा सरकार करेना झालं. कारण यातून एक दिसतं, महानगरपालिकेच्या माध्यमातून, कारभाऱ्यांच्या माध्यमातून आजपर्यंत महापालिकेमध्ये जो गलतान कारभार झाला, आरक्षण टाकणे, आरक्षण उठवणे, जर ग्रामीण जनतेच्या जमिनीवर पुन्हा आरक्षण टाकण्यात आले तर काय करायचं हा फार मोठा प्रश्न ग्रामीण जनतेला सतावतो. महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सद्य परिस्थितीच्या जितकी विकास कामे झाली ती विकास कामे सुस्थितीत झालेली आहेत काय? मग त्या शंभर कोटी रस्त्याचा मुद्दा प्राधान्याने येतो. अक्षरशः चाळण झाली, रस्त्याची चाळण, खडी वाहून गेली दुसऱ्या दिवशी. मग इतका निधी महानगरपालिकेला राज्य शासन केंद्र शासनाच्या माध्यमातून येतो आणि महापालिका नेत्यांच्यामुळे, विद्यमान मंत्री महोदयांच्यामुळे, आमदारांच्यामुळे अपयशी ठरते. त्यामुळे खेड्यापाड्यातील जनतेकडून या हद्दवाढीला विरोध होत आहे. जोपर्यंत खेड्यापाड्यातील जनतेला समाधानकारक उत्तर मिळत नाही तोपर्यंत हद्दवाढ होईल असं मला तर सध्या परिस्थिती वाटत नाही. पण तरीही सरकारने आठ गावे असतील, सहा गावे असतील, जे काय त्यांचं म्हणणं आहे ते त्यांनी करून दाखवावं आणि जोपर्यंत करत नाही तोपर्यंत हद्दवाढ होत नाही. हे सरकार समोर एक बोलतं, मीडियाशी एक बोलतं आणि आतल्या अंगाला वेगळ्या पद्धतीनं वागतं असा माझा ठाम आरोप आहे.